दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
याची आजपर्यंतची परंपरा आहे, कोणी उमेदवार असेल तर तो व्यापारी बांधवांचा मेळावा घेतो, सगळ्यांची हितगुज साधण्याचा प्रयत्न करतो. आणि व्यापारी हा एक असा वर्ग आहे की हा विकासाच्या पाठीशी उभा राहतो. अशा अनेक वर्षाचे अनुभव या व्यापारी बांधवांनी सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांना आणि पुढाऱ्यांना दिलेले आहेत. आणि म्हणून तुमचा सगळ्यांचा सल्ला घेऊन विचार विनिमय करून तुम्ही मतदान द्या हे सांगण्यासाठी हा व्यापारी मेळावा कधीच नाही, कारण तुम्ही इतके सुज्ञ आहात की तुम्ही लोकांना सांगणारा वर्ग आहे की मतदान कुठे करायचं आणि काय करायचं. त्याच्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या महायुतीच्या विचारधारांचे निश्चितपणे आपण आहात, यात आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु येणाऱ्या पाच सात दिवसामध्ये अजूनही आपल्याजवळ वेळ आहे. या सात आठ दिवसामध्ये पुन्हा जास्तीत जास्त मताधिक्य आपल्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना महायुतीच्या आपल्या सगळ्यांच्या उमेदवार आदरणीय स्मिताताई वाघ यांना आपल्याला कसं देता येईल हा प्रयत्न बांधवांनो आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. निश्चितपणे व्यापारी आहेत. मला तर नितीनजी बोलत असताना असं वाटत होतं की आपण कुठून तरी सीए बोलवले का काय, अशी सुंदर अशी माहिती व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला या ठिकाणी बोलत होते. आज या ठिकाणी दोन प्रश्न विचारले गेले की जीएसटीच्या संदर्भामध्ये काय आहे, वीस वर्ष झाले रेल्वेची मागणी आम्ही करतोय, रेल्वे का थांबत नाहीये? प्रश्न अतिशय सुंदर आहे, एकदम योग्य आहे. प्रत्येकाला असं वाटतं की इथं रेल्वे स्टेशन आहे, परंतु पाहिलं तर सकाळी फक्त महाराष्ट्रात, रात्री जाणारा अमृतसर, याच्या पलीकडे ना आम्हाला पुण्याला जायला गाडी आहे ना मुंबईला जायला गाडी आहे. खासदार आम्ही पंचवीस वर्ष झाले निवडून देतोय, दहा वर्ष झाले केंद्रामध्ये आमची सत्ता आहे. आम्ही हक्काने जे काही इथं विचार प्रश्न विचारणारे लोक आहेत ते असे खोडसाळ धंदे करणारे नाही आहेत. या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या विचारांचे हे लोक आहेत. हा अधिकार त्यांचा आहे आणि त्या अधिकार वाणीने हे प्रश्न हे ते या ठिकाणी विचारतायत, ही योग्य आहे. परंतु बांधवांनो, आज मला या निमित्तानं सांगायचं, मी कालही एक उदाहरण त्या ठिकाणी दिलं की आम्ही लहान असताना जळगावला आदरणीय प्रमोदजी महाजन आले आणि त्यांच्या भाषणामधून त्यांनी सांगितलं होतं की आज एक काळ असा येईल की एका शेतातला ढोरक्या किंवा एक मजूर दुसऱ्या ढोरक्याला किंवा त्या मजुराला फोन करून सांगेल की माझी गाय, माझा गोरा, माझा बैल तुझ्या त्या बांधावर गेलेला आहे, त्या गोराला, त्या बैलाला माझ्याकडे हाकलून दे. अशी वेळ भविष्यात येणार आहे. त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं की अरे भाजपवाले काही येतात, काही सोडतात. पण बांधवांनो, आज ती परिस्थिती येऊन ठेपलेली आहे की आज बांधवांनो जी काय मोबाईलची परिस्थिती आज आलेली आहे, जे डिजिटल दुनिया या ठिकाणी आलेली आहे, याचं एकमेव कारण कोण असेल तर ते या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आहे. हे सांगताना मला अभिमान वाटतो. सेम परिस्थिती बांधवांनो रेल्वेची आहे. याला कारणीभूत फक्त आतापर्यंतचे नतद्रष्ट काँग्रेसवाले आहे की आतापर्यंत पंच्याहत्तर वर्ष यांना स्वातंत्र्य मिळून झाले, त्याच्यापैकी साठ पासष्ट वर्ष तुम्ही सत्ता भोगली. या साठ पासष्ट वर्षामध्ये बांधवांनो मी तरी या रेल्वेचा तिसरा ट्रॅक पाहिला नाही. दोन ट्रॅक होते, या दोन ट्रॅकवर रेल्वे चालू होत्या. आता जर तुम्ही एखाद्या गेट जवळ थांबले तर एक एक मिनिटात एक एक ट्रेन जाते आणि यांनी जर का प्रत्येक स्टेशनवर गाडी थांबवायची म्हटली ना तर मुंबईला जायला बारा तास लागणार आहे. पण मी सांगताना तुम्हाला हे सांगतोय की जी परिस्थिती आदरणीय प्रमोदजींनी सांगितली होती ती परिस्थिती आता निर्माण होणार आहे. तिसरा ट्रॅक तर चालू झाला, चौथ्याचंही काम चालू होत आहे. जशी मुंबईला लोकल थांबते ना तशी रेल्वे तुमच्या स्टेशनवर थांबणार आहे. तुम्ही वीस वर्षापासून सतरा पासून निवेदन देताय, आणखी दोन वर्ष कळ काढा. अरे नुसती एक विदर्भ काय आणि अमरावती काय, राजधानी पण पाचोऱ्याला थांबवू आपण. ती परिस्थिती जर का कोण निर्माण करणार असेल ना तर ते आदरणीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदीजी करणार आहेत. हे विकासाचं विजन आहे आणि म्हणून तुम्ही काळजी करण्याची आवश्यकता नाही. राहिला जीएसटीचा विषय, मी जीएसटीचा खूप काही अभ्यासक नाहीये, पण जीएसटी हा एक बाऊ केला गेला. बांधवांनो, आज आम्ही सगळेजण व्यापारी आहोत, आम्ही सगळेजण धावपळ करतो, दोन पैसे मिळाले पाहिजे. याचं कारण काय की माझा संसार सुखी झाला पाहिजे, मला सगळ्या प्रकारच्या सुविधा माझ्या घरामध्ये मिळायला पाहिजे. जर का पैसेच कमवले नाही तर घरात आम्ही सुविधा पूर्ण करू शकतो. माझा एसी रूम पाहिजे, कमोडचा टॉयलेट पाहिजे, माझ्या घरासमोर एक गाडी लागली पाहिजे, मला सगळ्या प्रकारच्या सुख सुविधा मिळायला पाहिजे. हे केव्हा दोन पैसे कमवले तर.
बदल हे मला कळतं की मी दोन पैसे कमवल्याशिवाय मी माझा सुखी होऊ शकत नाही. आणि मग जर का देश सुखी ठेवायचा असेल तर बांधवांनो, पंतप्रधानांना हा विचार करावाच लागेल की हा माझा देश तेराव्या क्रमांकापासून माझा पाचव्या क्रमांकावर गेला पाहिजे, तर आणि तरच माझा देश सुखी राहू शकतो. अरे हे भामटे म्हणतात की यांनी देश विकायला निघाले. देश जर का विकायला निघाले असते ना तर आमची आज परिस्थिती श्रीलंका आणि पाकिस्तान सारखी झाली असती. आज आमची परिस्थिती तेराव्या स्थानावरून पाचव्या स्थानावर गेली. आज अशी परिस्थिती आमच्याकडे येऊन ठेवली की दहा वर्षामध्ये मी एक पोलीसवाला होतो, मला फक्त एन्काउंटर आठवतं. मी युपीचा आदरणीय योगीजींचे मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की आम्ही उदाहरण द्यायचो. हे काय युपी बिहार आहे का? महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस उदाहरण देतो, हे काय युपी बिहार आहे का? पण बांधवांनो, आज मी काशीला गेलो, मी अयोध्येला गेलो, आज महाराष्ट्रापेक्षाही अयोध्या ते युपी एका एक पाऊल पुढे जाताना आम्हाला दिसतंय. याचं एकमेव कारण त्यांनी गुन्हेगारी संपवली. गुंडांना एन्काउंटर केला आणि एक देशाला एक वेगळ्या पद्धतीचा संदेश दिला. त्याच्या एक पाऊल पुढे आमच्या मोदींनी टाकलं, घर में घुस के मारूंगा साला, एन्काउंटर नाही तर पाकिस्तानमध्ये जाऊन सर्जिकल स्ट्राईक केलं आणि जगाला लक्षात आणून दिलं की आमच्याकडे जर का वाकड्या नजरेने तुम्ही पाहिलं तर घरात घुसून मारू, एन्काउंटर नाही तर सर्जिकल स्ट्राईक करू. अशा पद्धतीचं उदाहरण बांधवांनो आदरणीय मोदीजींनी या संपूर्ण जगाला दिलेलं. त्याच्यामुळे जान है तो जहान है. ठीक आहे, ही वस्तुस्थिती आहे की आमच्याकडे पहिले इन्कम टॅक्स होता, आता जीएसटी आला. फरक काय पडला? सेटअप मिळतोय ना, जीएसटीचा सेटअप मिळतोय. शंभर रुपयाची वस्तू घेतली आम्ही एकशे दहाला विकतोय. जीएसटी आम्ही एकशे दहा वर भरत नाही, फक्त दहा रुपयावर भरतोय. हे देखील आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. जर पैसाच नसेल तर आमचं पुन्हा पाचव्या क्रमांकावरून आम्ही पंधरा क्रमांकावर येणार आहे. एका बाजूला आमचा देश हा महासत्ता झाला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला आमचं काही योगदान नको. बांधवांना असं चालणार नाही. या देशाला महासत्ताकडे न्यायचं असेल तर तुमचं आमचं सगळ्यांचं थोडं फार का होईना हे योगदान ह्या देशाच्या प्रगतीसाठी, ह्या देशाला महासत्ता बनवण्यासाठी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना महासत्तेच्या या देशाच्या प्रगतीच्या वाटचालीसाठी आमचं सगळ्यांचं योगदान हे चालणार आहे. हे चांगल्या गोष्टी करताना थोडस कुठेतरी या आपण आम्ही आमदार आहोत, आम्ही प्रत्येकाची समाधानी करू शकत नाही, प्रत्येकाचं सगळं काही काम करू शकत नाही. विकास करताना अनेकांना असं वाटतंय की आम्ही जर का कोणी फोन केला अतिक्रमण काढायचं, आम्ही फोन केला याचं अतिक्रमण काढून टाका, निश्चितपणे आयुष्यभर तो कधीच आम्हाला वोटिंग देणार नाही. पण मग नुसतं अतिक्रमणच जर का हे